हाय, काय चाललेलं आहे? झालं का नाश्ता वगैरे? दोन दिवस मी व्हिडिओ काय पोस्टच केले नाही, कारण की बरंच नाही आहे. इतकं दात दुखतोय माझं, दाढ दुखतंय, सगळं सुजलंय दाढ, हो का सगळं दाढ सुजलेलं आहे वगैरे, हे ते इतकं त्रास व्हायला लागला आहे ना मला खूप, म्हणजे खूप. सगळं डोळे तोंड वगैरे सगळे. दवाखान्यात काल हॉस्पिटलला गेले, हॉस्पिटलवरनं आले, त्यांनी मला दाताच्या, हो तुम्हाला खोटं वाटेल की मजाक म्हणजे खोटं बोलते का काय पण, हो का काल मी हॉस्पिटलला जाऊन आले आणि त्यांनी मला, हो का कळत असेल हे उलटं दिसतंय का सरळ, तुम्हाला दाखवते उलटं आहे का कॅमेऱ्यामध्ये कधी कधी लय उलटं दिसतं, ते प्रॉब्लेमच होतो. हो का दाताचं आहे गोळ्या, आणि ह्याच्यामध्ये किती गोळ्या आहेत ते पण दाखवते. हो का हे गोळे, हे गोळे कालपासनं मी किती खाल्ल्या आहेत गोळ्या, त्या दोनच टाईम आहेत गोळ्या, पण मी कालपासनं चार गोळ्या खाल्लेल्या आहेत. हो का दोन चार गोळ्या खाल्ल्या आहेत तिथं, कारण की ह्या दोनच खाल्ल्यात, ही चार खायच्यात, ह्याच्यासोबत दोन सकाळ संध्याकाळ खायच्या. आणि ही ॲसिडिटी वगैरे झालं ना, म्हणजे बरं नसेल तर इथं का चिन्ह पण आहे ॲसिडिटीचं, दिसलं का इथं ॲसिडिटी वगैरे झालं ना तर खायचे. पण मी काय केलं, मला बरंच वाटलं, इतकं दुखती ना दाढ, तीन वाजल्यापासून रात्री मी जागी आहे, तीन वाजल्यापासून झोप नाही मला कसलीही काय नाही. आणि सकाळी सात वाजता मग शेवटी मी काहीच नाही खाल्लं, अजून पण मी नाही काय खाल्लेलं आहे. तुम्ही बघू शकता किती वाजलेले आहेत, दहा वाजलेले आहेत आता. हो का टी व्ही चालू आहे म्हणून ते टी व्हीने मग कॉपरेट येतं. दहा वाजलेले आहेत बराबर, म्हणजे पाच मिनटं पुढं पंधरा मिनटं पुढे केलेले आहे, तर पावणे दहा वाजलेले आहेत, म्हणजे तर दहा दाखवतात ते. आता शाळेत जायला लागतं मुलांना म्हणून उशिरा लवकर केलेले आहे, म्हणजे पुढे ढकललेल्या गाड्या. तर ह्या गोळ्या बघा, मला बरं नाही अजिबात, आणि हे मेडिकलमधनं गोळ्या दिलेल्या आहेत त्यांनी मला. तुम्हाला त्या ह्याच्यावरनं तर कळत असेल की ही गोळी म्हणजे कशाची आणि कशाची नाही. तर काल चेक वगैरे केलं, एक्सरे काढला आणि दुखते खूप, सुजली आहे दाढ हे ते. आता ते म्हणले रूट कॅनल वगैरे करावं लागन. तर तुम्हाला काय करायचं, रूट कॅनल करायचं आहे का नाही करायचं काय हे ते, तर बघू म्हटलं काय करायचं काय नाही, कारण की साडेसात हजार म्हटले लागतील, साडेसात हजार लागतील म्हटले होते. तर आता सध्या कसं मुलांच्या शाळेची फी वगैरे द्यायचं हे ते त्याचं टेन्शन ना. आणि दूध ठेवलं इथं मुलांना मी उपमा वगैरे सकाळी टिफिन डब्याला, हो का उपमा वगैरे मस्त त्या वाटाणा बिटाणा टाकून डाळ बिळ टाकून उपमा वगैरे केला होता मुलांना, त्यांनी खाल्ला उपमा आणि दिलं डब्याला, आता खातील. तर गोळ्या बघा ना, इतके गोळ्या आहेत त्या. तर मिस्टरांना केळं आणलेले आणि हे केलं आहे, दूध देणार आहे, का तर मला हिंमत नाही काय करायची, मुलांना मी कसं तरी ते डब्बा दिला करून, का तर कसं ब लहान मुलं म्हणजे बिस्किट वगैरे द्यायला त्यांना नाही चांगलं वाटत. आणि हे पण काय ते पाव वगैरे द्यायला पण नाही वाट चांगला नाही. सकाळी सकाळी पाव वगैरे दिलेले हे ते, म्हणून काय पाव ते दिलेलं नाही, काय नाही, आपलं साधं जेवण हे नाश्ता त्यांना मी करून दिला. आणि मी आता थोडंसं आहे ते मी खाईल, का तर मला खायची खायची म्हणजे मला ते जेवणच जात नाही अजिबात. खाय असं इतकं दुखतंय ना हे, हो का सुजलेलं आहे, इतकं त्रास होतोय ना मला खूप, म्हणजे खूप त्यात इतकं त्रास व्हायला लागला आहे ना. आणि मिस्टरांना केळ आणि दूध देते, खातील ते. आणि मी आता काय करणार आहे, ब पाणी भरलं थोडंसं होतं, भांडे घासले थोडेसे, म्हणजे भांडे नव्हते लय. आणि थोडंसं आपलं आता उठ एक तास तरी झोपन, साडे अकरा वाजता उठेल, साडे अकरा बाराला. आणि तो क पटकन काहीतरी खिचडी वगैरे करण आणि त्यांना मिस्टर म्हणजे जेवायला येतील दुपारी, नवरा माझा देईल. बरं नसल्याने काहीच होत नाही इतकं. मी मग तीन वाजल्यापासून मी अक्षरशः जागी आहे, तीन वाजल्यापासून सात वाजता शेवटी मला झोप लागली, गोळी घेतली मी सात वाजता. मला द म्हणजे कंट्रोलच झालं नाही, नाहीच त्रास झाला, इतकं त्रास झाला ना सहनच व्हायना. मग मी माझ्या नवऱ्याला उठवलं तर ते म्हणाले नको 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 तशी नको गोळी खाऊ, काहीतरी खाऊन खा. म्हटलं सकाळी सकाळी काय खाऊ, काय खाऊ म्हणजे कसं खाऊ, म्हणजे सकाळी सकाळी खा नाही खाऊ वाटत. सात वाजता कुठं असतं का, सात पण नव्हते वाजलेले नीट, तर सात आड सहा अडोतीस झाले होते. तर गोळी खाल्ली तशीच मी दोन गोळ्या खाल्ल्या. हो का, कागद पण पडलेले, हो का दिसलं का, हो का इथं तिकडं हो दोन तसेच कागद आहेत. मी सकाळी गोळी खाल्ली दोन आणि सात वाजता काय अजून पण मी काय खाल्लेलं नाही, काय नाही, खायची इच्छाच नाही आहे. उलटी होते, त्याने ॲसिडिटीची गोळी दिलेली, म्हणजे उलटी मळमळ होईल ती ती गोळी मी आता नाश्त्याच्या आधी का सांगितली खायला, तर मी आता ती नाश्त्याच्या आधी थोडंसं नाश्ता करणार, ती गोळी खाईल, म्हणजे मला उलटी मळमळ होणार नाही. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी ते दोन गोळ्या खायच्या. दाढ किती दात दुखला, दाढ किती त्रास झाला तरी ती गोळी खायची नाही, तेव्हाच खायची दोन टाईम, सकाळ संध्याकाळ बस, बाकी ती गोळी खायची नाही. आणि ॲसिडिटीची गोळी पण एकदाच खायची, चोवीस तास त्याचा असर राहतो असं डॉक्टरचं म्हणणं आहे, त्यांनी सांगितलं आहे. तर बघू आता कसं तरी कसं तरी आता आता सध्या तर दुखत नाही, औषध दिलेलं आहे. आता मला टेन्शन आलं, जेवण खाऊन काय खाल्लं पिल्लं तर दुखलं तर कसं करू आता मी. संध्याकाळचे चार पाच वाजता तरी खाता येईल, पण आता आता खाल्ले म्हटल्यावर ते सहा सात तास म्हणजे ते खायचेच नाही, संध्याकाळ संध्याकाळ खायचे. तर ते लय अवघड झालेलं आहे माझ्या डोक्यात, इतकं बेकार झालेलं नाही हे दाढी दाताचं, इतकं दुखतं आहे ना माझं. तर मी मॅडमला फोन, डॉक्टरना नंबर दिलेला आहे, मला काय त्रास झाला तर मला फोन करून सांग. तर मी त्यांना फोन करणार आहे आणि बोलणार, मॅडम माझा इतकं त्रास होतो दाताचा, मला तुम्ही काहीतरी गोळी जरा बाहेर जरा बदलून द्या, मला सहन होत नाही म्हणून. नंतर मग रूट कॅनल वगैरे ते दाताचं काय ते आपण नंतर बघू, मग सध्या तर राहू द्या. पाच दिवसाचा कोर्स दिलेला आहे, पाच दिवस कोर्स पूर्ण करणार आणि बघू. आता मुलं सकाळ शाळेत गेलं त्यांना आता घेऊन येणं हे ते, माझे मुलं बिचारे त्यांचे पण हालं होतात, बरं नसल्यावर त्यांचे पण माझ्या मुलांचे हाल होतात. पण आता काय करायचं, आता दुखतंय त्याला इलाजच नाही ना आपल्याला, काय करावंच लागणार ना. दुखणं सगळ्यांनाच आहे, सगळ्यांना सहन करावं लागतं, सगळ्यांनाच मुलं बाळ घर परपंच बघावंच लागतो, तसंच गते. तर लाईक करा, व्हिडिओ आवडले तर शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू नंतर, बाय.